माणसाच्या मनातला वणवा, दोन व्यक्तींच्या पतीपत्नींच्या नात्यातला वणवा, त्याच वेळेला समाजामध्ये एकमेकांशी असलेल्या संबंधाचा वणवा आणि शहर आणि खेडेगावातल्या लोकांच्या एकमेकांबद्दलच्या असलेल्या भावनांबद्दलचा हा वणवा.
पूर्ण बघताना अं, असं वाटत होतं की एखादा सिनेमा चाललाय का काय, आणि न- नृत्य त्याच्यात एकत्र होतं, त्यामुळं बघायला अजूनच मजा पण येत होती, प्रश्न पण पडत होते.
अगदी ते समोर परिस्थिती आहे आणि आपण आता तिथंच आहे इतक्यापर्यंत जे ते त्यांनी सादरीकरण केलं.
अतिशय मोजके कलाकार, अतिशय थोडंसं नेपथ्य, पण दिबा मोकाशींची ही कथा अतिशय ताकदीने ह्या छोट्या टीमने आमच्यासमोर सादर केली.
ते फक्त अं, ती कथा दिबा मोकाशींची तेवढीच नाही असं वाटलं ते बघताना. ती सगळ्या अं, जगण्यावरती प्रश्नचिन्ह करणारी आणि स्वतःला सुद्धा विचार करायला लावणारी अशी इतकी सुंदर कथा आहे.